मैत्रिणींनो, आपण कुकरमध्ये अगदी झटपट अशी उपवासाची भगर किंवा वरई कशी बनवायची हे पाहिले. त्याबरोबर खाण्यासाठी आज आपण पाहणार आहोत बटाट्याची रस्सा भाजी उपवासाची. ह्यालाच आलू रस्सा किंवा उपवासाचे शेंगदाण्याचे बेसन असेही म्हणतात. तर अगदी झटपट होणारी ही रेसिपी अगदी तुम्हाला मी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, अजिबात बटाटा न उकडता. उपवासाची बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी अगदी झटपट अशी मी तुम्हाला ही बनवून दाखवणार आहे आणि ह्यामध्ये मी कच्चा बटाटा वापरणार आहे. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट म्हणजे झटपटच रेसिपी आहे. तर इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये मी घालते 1 वाटी भाजलेले शेंगदाणे. 5 मिनिटं मध्यम गॅसवर सतत परतत शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आहेत मी. त्यानंतर पहा इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याची देठं काढून घेत आहे मी आणि खुडून यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये घालायचे आहे थोडेसे पाणी. हे छान आपल्याला अगदी बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. उपवासामध्ये जर तुम्हाला जिरे कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आमच्याकडे उपवासाला हे चालत नाही, त्यामुळे इथे मी वापरलेले नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असे मी इथे ग्राइंड करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे 1 कच्चा बटाटा. बटाटा इथे उकडून घ्यायची गरज नाही आहे आपल्याला. इथे मी कच्चा बटाटा वापरलेला आहे, जेणेकरून आपले जे उपवासाचा बटाट्याचा रस्सा आहे तो झटपट तयार होईल. काहीच पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी भगर आणि जर बेसन म्हटले तर झटपट असे तयार होते. माझी रेसिपी पाहून तुम्ही नक्कीच हे दोन्ही अगदी झटपट अर्धा तासात बनवू शकता. तर बटाट्याची इथे पहा मी पहिले साले काढून घेत आहे. उपवासाचा बटाटा रस्सा बनवण्यासाठी इथे मी 1 बटाटा वापरलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर दोनही बटाटे तुम्ही इथे वापरू शकता. तर पहा बटाट्याची साले मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पाट आणि चाकू. हा बटाटा कापण्यासाठी अगदी व्हिडिओ दिसतात त्याप्रमाणे ह्याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही ह्याचे बारीक काप करणार तेवढे तुमचे बटाटे हे लवकर शिजणार. तर जसे तुम्हाला व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे तुम्ही ह्याचे काप करून घ्या. अजिबात पूर्वतयारी कोणतीही करायची ह्यासाठी गरज पडत नाही. उपवासाची सगळ्यात सोपी आणि अगदी झटपट होणारी भगर आणि बेसनची रेसिपी आहे. नक्की ह्या प्रकारे करून पहा. कुकरमध्ये भगर लावायची आणि एकीकडे अशा प्रकारे बेसन करायचे, अगदी झटपट तयार होते. इथे अशा प्रकारे अगदी बटाट्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत मी. लगेच आता उपवास स्पेशल बटाटा रस्सा भाजी बनवायला घेऊया. तर कढई घेतली आहे मी गॅसवर ठेवली आहे गरम करण्यासाठी. आता मी ह्यामध्ये टाकते 1.5 चमचा तेल. तर जास्तही तेलाची इथे आपल्याला गरज पडत नाही.
1.5 चमचा तेल यासाठी पुरेसं आहे. शेंगदाणा तेल इथे मी वापरलेले आहे. तेल मध्यम गरम झालं की आपण जे बटाट्याचे काप केलेले आहेत ते या तेलामध्ये पहिले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. 2 मिनिटं बारीक गॅसवर किंवा मंद गॅसवर मी अशा प्रकारे हे बटाट्याचे काप जे आहे ते तेलात परतून घेतलेले आहेत. गॅस इथे कुठेही आपल्याला वाढवायचा नाहीये. तुम्ही पाहू शकता अगदी मंद गॅस आहे आणि मंद गॅसवर 2 मिनिटं मी हे परतून घेतलेले आहेत बटाटे. त्यानंतर आपल्याला ह्यावर एक प्लेट ठेवायची आहे, म्हणजे थोडक्यात बटाटे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. असे बटाट्याचे अगदी पातळ आणि बारीक काप केले की बटाटे लवकर वाफवले जातात. तर 2 मिनिटं मी अशा प्रकारे प्लेट ठेवून घेतलेली आहे. 2 मिनिटानंतर प्लेट काढायची आणि पुन्हा एकदा बटाटे छान परतून घ्यायचे. उलाटणीच्या साहाय्याने पहा अशा प्रकारे बटाटा कट करून पाहायचा, सहजासहजी कट होतोय म्हणजे बटाटे छान शिजले गेलेले आहेत. तसेच बटाट्याच्या टेक्स्चरवरून तुम्हाला दिसत असेल की आपले बटाटे अगदी छान वाफवले गेलेले आहेत आणि हे जो तुम्हाला ब्राऊन कलर दिसतोय हे खाण्यास बटाटे खूपच छान लागतात. त्यानंतर आपण जे मिक्सरला बारीक केले होते शेंगदाणे आणि मिरची, त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आता आपण कढईमध्ये घालूया. मिक्सरला थोडं खाली मला चिकटलेलं दिसतंय, त्यामुळे अजून मी ह्यामध्ये पाणी घालते आणि छान हाताने मिक्स करून ह्यामध्ये सर्व घालून घेते. त्यानंतर हे जे आहे ते मला जरा घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून थोडंसं पाणी ह्यामध्ये मी घालून घेणार आहे. तुम्हाला जसे आवडेल घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही हा बटाट्याचा रस्सा बनवू शकता. छान प्रकारे आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. इथे तुम्ही सेंधव मीठ वापरले तरी चालेल. एक मध्यम आकाराच्या चमच्याने चमचा भरून मी ह्यामध्ये मीठ घालून घेतलेले आहे. आता मीठही या रस्स्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गॅस आपल्याला करायचा आहे मध्यम आचेवर आणि मध्यम आचेवर आपण ह्याला एक दणकून उकळी काढून घेणार आहोत. इथे तुम्ही आता पाहू शकता छान याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. छान उकळी येत आहे याला. आता गॅस आपल्याला करायचा आहे मंद आचेवर आणि 5 ते 10 मिनिटं आपण हे छान शिजवून घेणार आहोत मंद आचेवर. 10 मिनिट असं अधूनमधून पळीने हलवत राहायचं, जेणेकरून मस्त हे बेसन मिक्स होईल. 7 मिनिटांनंतर इथे पहा अशा प्रकारे वर साय आली की समजावं आपलं बेसन छान शिजलं गेलेलं आहे. ही साय ह्यामध्येच मिक्स करून द्यायची आणि छान परत एकदा बेसन हलवून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट आपलं बेसन आता शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी ही उपवासाची बटाटा रस्सा भाजी रेसिपी? अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे. शिजलेल्या भगरीवर टाकून मस्त हा रस्सा सर्व करायचा. कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून द्या. पुन्हा भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र पब्लिक आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.